जा कुठो पंढरीच्या वारीला मामा गजरा तैकडे पालखीला फुलंवायला तू जा बर इकडे तुझा नवरा असा मरतोय काशीबा अरे काशीबा अलो दनी जी बाई हो काय रे इतका ओरडलो कोतास कुठ तू मी बाईजींची तयारी करत होतो वारीची वारी वारीची तयारी इकडे तिचा नवऱ्याचा जीव चाललाय आणि बायको पंढरीच्या वारीला चालली असच ना काशीबा माझी तंबोरी कुठं आहे <coughs>